नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. PM Kisan योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये देण्यात येतात. म्हणजेच दिवसाला 17.5 रुपये, याप्रमाणे महिन्याला 500 रुपये, म्हणजेच 4 महिन्याला 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जातात. राज्य सरकारही PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवतं. या योजनेतूनही शेतकऱ्याला वर्षाकाठी 6000 रुपये देण्यात येतात. पण आता या दोन्ही योजनांच्या नियमात काही बदल झाल्याचं गेल्या काही दिवसांपासून तुम्ही ऐकलं असेल व वाचलं असेल. त्यामुळे या योजनेत काय बदल झालेत, शेतकऱ्यांना नोंदणी करता येणारच नाहीये का, तेच समजून घेऊयात या व्हिडिओतनं. तर अलीकडेच PM किसानच्या 18व्या आणि नमोच्या 5व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं, पण तरीही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर, बँक खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळं या योजनेत बदल करण्यात आल्याची चर्चा ही जोरदारपणे सुरू झाली. सोशल मीडियावर बातम्या फिरू लागल्या, पण खरं या योजनेत बदल करण्यात आले नसून केवळ नवीन नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रांची निश्चिती करण्यात आलेली आहे. आता हे बदल किंवा हे नवीन कागदपत्र कुठली लागणार आहेत आणि या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी ते बंधनकारक का करण्यात आलेली आहेत, तर तेही समजून घेऊयात. एकतर लक्षात घ्या, नमो शेतकरी योजनेसाठी कुठलीही नवीन नोंदणी केली जात नाही, कारण या योजनेचा लाभ देण्यासाठी PM किसानचा डाटा वापरला जातो. म्हणजेच तुम्ही PM Kisan या योजनेला एकदा नोंदणी केली आणि तुम्ही त्यासाठी पात्र ठरलात तर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ घेऊ शकता, म्हणजेच तो लाभ तुम्हाला मिळतो. आता दुसरा मुद्दा म्हणजे या दोन्ही योजनेत शेतकरी हा घटक नाहीये, तर कुटुंब हे घटक आहे. म्हणजे काय, तर त्यामध्ये पती, पत्नी आणि 18 वर्षाखालील मुलांचा समावेश आहे. म्हणजेच या कुटुंबाला वर्षाकाठी 6000 रुपये हे देण्यात येतात. त्यामुळे एका कुटुंबात एकच जण या योजनेला पात्र ठरतं. मग भलेही तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात कितीही शेतकरी असले तरी त्यापैकी एकच, पती पत्नीपैकी एकच जण या योजनेसाठी नियम आणि निकषाप्रमाणे पात्र आहे. पण या योजनेत एकाच कुटुंबात 2-3 लाभार्थी असल्याचं सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता शेतकरी स्वतः योजनेला नोंदणी करत असतील तर मग त्यांच्याकडून काही कागदपत्र घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे जसं की मागील 3 महिन्याचा डिजिटल सातबारा तुम्हाला नोंदणी करताना, नव्यानं नोंदणी करताना द्यावा लागणार आहे. त्यासोबतच जमीन नोंदीचा फेरफार आवश्यक आहे. या योजनेत लाभार्थीच्या नावावर 2019च्या आधीच जमीन असणं आवश्यक आहे. म्हणजे ही योजना सुरू करण्यात आली त्यानंतरच म्हणजे 2019 पासूनच या योजनेचे नियम आणि निकष ठरवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये लाभार्थीच्या नावावर 2019च्या आधीच जमीन असणं आवश्यक होतं, तरच लाभ घेता येत होता. फक्त वारसा हक्काने जमीन हस्तांतरण झाला असेल तरच लाभास पात्र शेतकरी ठरत होते. म्हणजेच काय, तर एखादी व्यक्ती मृत पावली असेल, त्या व्यक्तीची जमीन वारसा हक्काने मग मात्र मुलाच्या नावावर केली असेल तर असे शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतात. तसं नसेल तर नवीन नोंदणी करताना जमीन नोंदीचा फेरफार आता शेतकऱ्यांना जोडावा लागणार आहे. त्यासोबतच वारसा नोंद फेरफारावर 1 फेब्रुवारी 2019 नंतरची असेल तर ज्यांच्या नावावर वारसाने जमीन आली आहे त्याचाही फेरफार सोबत द्यावा लागणार आहे. आणि योजनेसाठी नोंदणी करताना पती पत्नी आणि 18 वर्षाखालील मुलाचं म्हणजेच अपत्य असेल, ज्यामध्ये मुलगी सुद्धा असू शकते, यांचं आधार कार्ड एकाच पानावरती शेतकऱ्यांना स्कॅन करून द्यावं लागणार आहे. ही सगळी कागदपत्र दिल्यानंतर तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे आणि त्यानुसार लाभार्थ्यांना मान्यता देण्यात येणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी 2019 नंतर जमीन खरेदी केली आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. फक्त त्यासाठी वरील नियम वा निकषाची पूर्तता केलेली पाहिजे, म्हणजे तुम्ही या योजनेसाठी नव्यानं नोंदणी करू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खातेफोड केली जाते, त्यामुळे 2019ला एक क्लॉज टाकण्यात आलेला आहे आणि तो जुनाच आहे. जमिनीच्या नोंदीचा फेरफार जोडला की नियमाप्रमाणे एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येणार आहे, कारण या योजनेचा लाभ आणि लाभार्थी हा शेतकरी नसून कुटुंब आहे. ऑनलाईन पोर्टलवरून स्वतःच्या नावावर कोणताही सातबारा नसताना अनेकांनी सुरुवातीपासूनच या योजनेसाठी नोंदणी केलेली आहे आणि ते सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. तसंच एकाच कुटुंबात 2 ते 3 व्यक्ती या योजनेचा लाभ घेत असल्याचं कृषी विभागाच्या निदर्शनास सुद्धा आलंय. त्यामुळे आवश्यक कागदपत्र अनिवार्य करण्यात आलेली आहेत. म्हणजेच PM किसान योजनेतील लाभार्थ्यांसाठी कोणतेही मोठे बदल करण्यात आलेले नाहीयेत असं कृषी विभागानं स्पष्ट केलंय. त्यामुळे ज्या पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळतोय त्यांना यापुढेही लाभ मिळत राहणार आहे. तुम्हाला PM किसान आणि नमोचा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी मिळाला का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.